आता टीव्ही सुरू केला की चोरांची ओळख होते. हे चोर एवढे भयंकर आहेत की आता मला बातम्या द्याव्या लागतात की यांचा पक्ष चोरीला गेला. पक्षांतर बंदी कायद्यावरचा निकाल कोणाकडे होता? ज्या सभापतींनी सर्वाधिक पक्षांतर केलं त्यांच्याकडे. पक्षांतर बंदी कायद्यावर निकाल देणारा एवढा पात्र माणूस आणखी कोणी असेल का? अचानकपणे कोणीतरी एखादाच माणूस मन की बात कशी करायला लागला? तुम्ही शहराचं नाव बदलाल, पण शहर हा शब्द उर्दू आहे, पेशवे हा शब्द उर्दू आहे, फडणवीस हा शब्द उर्दू आहे. हा देश कुठल्या नरेंद्र मोदींचा नाही आहे, हा देश कुठल्या देवेंद्र फडणवीसांचा नाही. पूर्वी आपल्याला पुस्तक होतं आपण शाळेमध्ये असताना, थोरांची ओळख. आता टीव्ही सुरू केला की चोरांची ओळख होते. बरं, हे चोर एवढे भयंकर आहेत. मी पूर्वी आम्ही वर्तमानपत्रामध्ये बातम्या द्यायचो की याचं पाकिट चोरीला गेलं. हे चोर एवढे भयंकर आहेत की आता आम्हाला बातम्या द्याव्या लागतात की यांचा पक्ष चोरीला गेला. पक्षाच्या पक्ष चोरीला जात आहेत. मला गंमत अशी वाटली की पक्षांतर बंदी कायद्यावरचा निकाल कोणाकडे होता? ज्या सभापतींनी सर्वाधिक पक्षांतर केलं त्यांच्याकडे. मला फार आश्चर्य वाटलं की ज्या शिवसेनेचा खटला त्यांच्या समोर होता त्या शिवसेनेमध्ये ते होते, त्या शिवसेनेमध्ये ते विधान परिषदेचे आमदार होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांना मावळ लोकसभा लढवायची होती पण शिवसेनेने उमेदवारी दिली नाही, मग ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे राहिले, पराभूत झाले आणि त्याच्यानंतर मग त्यांना असं वाटलं की आता कुलाबा लढवायचं आहे, मग ते भाजपमध्ये आले. पक्षांतर बंदी कायद्यावर निकाल देणारा एवढा पात्र माणूस आणखी कोणी असेल का? बरं, हा पात्र असं आहे, हेही पात्र आणि तेही पात्र. म्हटलं तुम्ही एकटेच अपात्र. अशा प्रकारचं महाराष्ट्र आणि अशा प्रकारचं राजकारण आपल्या अवतीभोवती सुरू असताना मला अनेकदा प्रश्न पडतो की हा तोच महाराष्ट्र आहे का? मी छत्रपती आज असते तर ह्या एकेकाला कडेलोट केलं असतं त्याच झाडी आणि डोंगरावरून. अशा महाराष्ट्रामध्ये आपल्या समोर हे घडतं आहे. सर्वसामान्य माणसांच्या भावनांची, अशा आकांक्षांची थेटपणे पायमल्ली होते आहे. अशा वेळी महाराष्ट्रामध्ये आपण राहत असताना आपल्याला महाराष्ट्राचा हा वारसा कळायला पाहिजे, पुरोगामी वारसा कळायला पाहिजे. अचानकपणे कोणीतरी एखादाच माणूस मन की बात कशी करायला लागला? इथे आमची पण मन की बात आहे, इथे प्रत्येकाच्या मन की बात आहे. कोणीतरी एक येतो आणि आपले मन की बात करतो. अरे असं कसं चालेल? प्रत्येकाच्या मन की बात, प्रत्येकाला आपल्याला जे वाटतं ते बोलता आलं पाहिजे, प्रत्येकाला आपल्याला जे वाटतं ते मांडता आलं पाहिजे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे व्यवस्थेला मुद्दाम करायचं काय माहिती आहे, व्यवस्थेला तुम्ही विचार करता कामा नये. अरे काय काय बदलाल तुम्ही? शहराचं नाव बदलाल, पण शहर हा शब्द उर्दू आहे, पेशवे हा शब्द उर्दू आहे, फडणवीस हा शब्द उर्दू आहे.
अरे काय काय बदलाल तुम्ही? पण जाणीवपूर्वक ही जी प्रक्रिया सुरू आहे की हे सगळे बदलून टाकायचं. आपल्याला हे सांगितलं पाहिजे की आपला वारसा काय आहे, आपली लेगसी काय आहे. हा देश कुठल्या नरेंद्र मोदींचा नाही आहे, हा देश कुठल्या देवेंद्र फडणवीसांचा नाही आहे, हा देश तुमचा आणि माझा आहे. कारण उत्तम कांबळे इथे बोलले, आम्ही भारताचे लोक, we the people of India, सर्वसामान्य माणसाचा हा देश आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या प्रकारची भूमिका घेत सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल, केंद्रबिंदू काय असेल, तर तो आहे सर्वसामान्य माणूस.